सोडा गाड्या सोडा, एक सोडा पुढे गेलेले मागे या. गाड्या सोडा गाड्या सुटल्या, एक सुटला, लढत चालली एक मध्ये.
आणि शाईन एक पळतो या मैदानातला. वाटचाल चालू झाली शाईन गाडीकडे आणि सेमी एक पळतोय.
कोण होणार शाईन गाडीचा मालिक काही क्षणात चालतोय.
कोण होतोय शाईन तरी पात्र पडेल सर्जा आणि बागल अरे रावण आहे.
आणि इकडे पक्षी आणि सूर्या दोघात लढत आहे. दोघात लढत झाली,
लढत झाली दोघात. बैला बरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैल आणि शेवटी पंचांचा कस पणाला लागला.
निकाल
पलीकडे होता विशाल ड्रायव्हर येवलेवाडीचा आणि अलीकडे होता अक्षय ड्रायव्हर बनवडीचा. डोळ्याचं पारणं फेडणारी दोघात लढत झाली. गाड्या सोडा गेले बाहेर चला त्या सेमी फायनल 2 वळलाय मागं.
अलीकडे रावण पळाला, पलीकडे सर्जा पळाला.
सेमी फायनल 2 वळला या मैदानातील मागं. गर्दी बघा कशी झाली स्क्रीनच्या पुढ्यात. गाड्या वळले त्यांना कळना. राहिलेले पंच माग बघा आणि ज्याचा पार्ट पुढे त्याला निकाल आहे. सामना असला दोघं लगेच माग, अन्यथा संगनमत.
9 सोडा सलेमच्या गाड्या सोडा, 2 सोडा, 2 ला बराच वेळ लागलाय,
बराच वेळ लागलाय सेमी फायनल.
गाड्या सुटल्या, 2 सुटला, 2 मध्ये या ठिकाणी लढत चालू.
सुंदर गाड्या पळतायत. कोण होतोय दुसऱ्या सेमीतला शाईन पात्र.
5 गाड्या, 5 गाड्या लढत,
लढत चालू आहे सेमी फायनल 2 मध्ये.
अलीकडे लक्ष पडतोय, पलीकडे महबूब पडतोय, अलीकडे बाजूला पलीकडे सौरभ, दोघात लढत लढत झाली.
शेवटच्या क्षणाला मागल्या गाडीवरती लक्ष द्यावं.
ड्रायव्हरचा अनुभव या ठिकाणी शेवटीला पळाला आणि शेवटला ड्रायव्हरनं ताप टाकला.
या गाड्या सोडा गेलेले बाहेर नाही या, गाड्या सोडा गेलेले बाहेर नाही या. सेमी फायनल 2चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 2चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून हल्ली गाडी कुमारी वैभवी प्रकाश पवार दाडली या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं बाजीराणाचं हार्दिक अभिनंदन.
शेवटचा या ठिकाणी 10 मिनिटं दिली जाणार 5 आणि 6
5, 6, 12 बैलगाडी मालक गाड्या झुपायला घ्या, वेळ लावू नका. 12चे 12 बैलगाडी मालक अजिबात वेळ लावू नका. गाड्या सुटल्या. सेमी फायनल 3 सुटला आणि 3 मध्ये लढत चालू.
3 पळतोय, 3 मध्ये लढतोय.
कोण कुणाला कमी नाही, ह्या पोराला तेवढा मागे घ्या.
कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. लढत चालू 3 मध्ये. अलीकडे सुंदर गाडी पळते, खाली पलीकडे मध्ये, अलीकडे सोन्या, पलीकडे मध्ये आणि सर्जा वीर याद वर्चस्व.
अतिशय सुंदर.
हो मागण्या गाड्या,
मागल्या गाड्या शरद ड्रायव्हर कासेगावचा. मागे लक्ष द्या.
या गाड्या सोडा गेलेले बाहेर चालत या. सेमी फायनल 3 चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 3 मध्ये सुंदर लढत झाली, लढती झाली गाडी तास क्रमांक 3 वरून झाली गाडी. सिद्धनाथ प्रसन्न खाशाबादाजी शिंदे सैदापूर सदाभाऊ कदम मास्तर रेठरे या गाडीचा 1 नंबरला विजय. गाडी मालकाचा अच्युत हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिले.
5, 6 आणि सामन्यातल्या 2 गाड्या, गाड्या दुपून सज्ज राहा. 5, 6, 5, 6 आणि सामन्यातल्या 2 गाड्या.
सेमी 1 मध्ये अक्षयने सुंदर गाडी आणली, त्याबद्दल अक्षयला या ठिकाणी 500 बक्षाने बक्षीस घेऊन जा.
बनवणीचा अक्षर ड्रायव्हर बक्षीस द्या आपलं. अच्युत ड्रायव्हर रेठरेकर बक्षीस द्या.
गाड्या सुटल्या,
गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 4 सुटला आणि 4 मध्ये लढत चालवली.
4 पैकी 4 मध्ये कसा धुवा उठतो, कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही.
इकडे पक्ष आणि माऊली आणि इकडे शिट्टी आणि सरदार.
आणि इकडे सोन्या.
अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. शेवटच्या क्षणाला काय घडलं? येऊ द्या सेमी फायनल 5 आणि 6 बैलगाडी मालक गाड्या आत येऊ द्या.
संबाबा काळे यांच्याकडून अच्युतला 500 बक्षाले आणि समालोचन करताना
Hello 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 hello. सुटल्या गाड्या, सुटल्या. सेमी फायनल या मैदानातील 5 सुटला. 5 मध्ये लढत चालवली. एक बॉल लढत चालू. सुंदर अशा 5 गाड्या पळतायत.
5 पैकी 5 मध्ये लढत चालू. बघा कशी लढत, कसा धुवा उठतो, कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. पलीकडे सुंदर, अलीकडे चेतक आहे. लढत लढत अतिशय सुंदर. हो मागणं गाडी आला. हो
पळणारा कुठून कसा पळतो हे सुद्धा सिद्ध करून दाखवलं. या गाड्या सोडा गेलेले बाहेर चालत. या साऊंड सिस्टीम मध्ये थोडासा आवाज वाढवा, आवाज कमी झालाय. साऊंडवाले आवाज वाढवा, आवाज कमी झालाय.
सेमी फायनल 1 चा निकाल.
सुटल्या गाड्या, सुटल्या. सेमी फायनल 6 सुटला आणि 6 मध्ये लढत चालवली.
6 पैकी 6 मध्ये काटा कीर लढत.
कोण होतोय फायनल साठी पात्र?
काही क्षणात चौधी
वाटचाल चालू झाली शायनी गाडीकडे.
बघा लढत. अलीकडे सर्जा, पलीकडे मथुर, अलीकडे सर्जा, पलीकडे मथुर.
शेवटच्या क्षणाला
या निकाल काय दिसतंय बघा, आता सगळे माणसं दिसतील.
पलीकडे होता अक्को, अलीकडे होता
पलीकडे होता अच्युत, अलीकडे होता अक्कू.
बोला की.
बघा प्रेक्षक.
सेमी फायनल 6चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 6 मध्ये सुंदर अशी लढत झाली. लढती गाडी तास क्रमांक 4 वर झाली गाडी. आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण आणि आई तुळजाभवानी प्रसन्न सहभागी अंकिता रणजित निंबाळकर फलटण या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिले. उजव्या पाला कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण याचा मतो आणि डावीला पाला सोबत होती अंकिता रणजित निंबाळकर विठ्ठल बुतकर याचा सुंदर सुंदर गाडी पाहिले.